जोगेश्वरी कथित भूखंड घोटाळ्या प्रकरणामध्ये ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या घरी सकाळी सात वाजल्यापासून ईडीची छापेमारी सुरू झालेली आहे ईडीच्या आठ अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू आहे तसंच काही कागदपत्र मिळतात का याची चाचपणी ईडीच्या अधिकाऱ्यांकडून केली जाते वायकर यांच्या जोगेश्वरीमधील श्यामनगर तलावाच्या जवळच्या सेवालय कार्यालय आणि मातोश्री क्लबमधून ईडीच्या अधिकाऱ्यांनी सर्व पेपर मागवले असल्याची माहिती मिळते अभिषेक मुठाड यासंदर्भातले अपडेट देतील अभिषेक अमोल मागील सात ते आठ तास झाले ईडीचं सर्च ऑपरेशन ह्याच बिल्डिंगमध्ये सुरू आहे एकूण साव सोळाव्या मजल्यावर हे संपूर्ण ईडीचं ऑपरेशन जे आहे सर्च ऑपरेशन ते आपल्याला पाहायला मिळतं आहे यामध्ये जर का बघायचं तर सोळाव्या मजल्यावर रवींद्र वायकर यांच्या पत्नी जी आहे मनीषा यांच्यासह प्राजक्त असेल की संयुक्त या दोन्ही मुलींच्या नावे इथं दोन फ्लॅट्स आहेत सोबतच तेराव्या मजल्यावर देखील जी दुसरी मुलगी आहे तिच्या नावे देखील इथं फ्लॅट त्यामुळे एकूणच जे सगळे कागदपत्र असतील ते सगळे कागदपत्र जे आहेत ते इथं ईडीकडनं मागवण्यात आल्याचं कळत आहे सोबत आपल्याला माहिती आहे की हे सगळं प्रकरण जर का बघायचं तर ते जमिनीच्या वापराच्या अटींमध्ये कुठंतरी फेरफार करून जोगेश्वरी इथलं जे तारांकित हॉटेल आहे ते बांधण्याचं हे संपूर्ण प्रकरण आहे बीएमसी सीनं वायकर यांना दिलेलं जे हॉटेल बांधकाम संदर्भात परवानगी आहे ती देखील रद्द केलेली होती वायकर यांनी परवानगी मागत मागताना दोन हजार चार चा जा बीएमसी जे करार केलेला होता तो कुठेतरी पाहायला मिळतो आणि त्यामुळे या संदर्भात चौकशी देखील आपल्याला होताना पाहायला मिळालेली होती आणि आता यात ईडी संपूर्ण हे सर्च ऑपरेशन आपल्याला करताना पाहायला मिळत आहे ईडीच्या हाती काय लागत आहे हे बघणं महत्वाचं असणार आहे अमोल अभिषेक धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल अपडेट घेत राहू आता थेट जाऊयात ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे बोलत आहेत आज कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आहेत खर तर ठाकरे कुठल्याही महत्वाच्या दौऱ्याची सुरुवात कोल्हापुरातून करत हाच प्रघात किंवा हाच परंपरा तुम्ही जोपासताय काय सांगा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात फिरत आपण पाहताय की आत्ता आत्ताच्या घडीला गेले दोन वर्ष महाराष्ट्रात भयंकर अन्याय होत चाललेला आहे खरं पाहिलं गेलं तर जे उद्योग जे रोजगार आपल्या राज्यात यायला पाहिजे होते ते त्यांच्या आवडत्या राज्यात पलीकडे पाठवत आहेत आणि अनेक गोष्टी अशा आहेत आपल्या राज्यामध्ये जे तयार आहेत बनून पण अजून उद्घाटन झाली नाही सांगायचा सा मुद्दा हाच आहे आता पुण्यावर येताना देखील मी पाहत होतो पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आहे तिथे नवीन टर्मिनल बिल्डिंग हे चार महिने तयार आहे तरी देखील तुझं उद्घाटनासाठी वेळच नाही मिळाली तर ते उद्घाटनासाठी वेळ नाही एम टी एच एलच्या उद्घाटनासाठी वेळ नाही परवा आम्ही दिघा रेल्वे स्टेशनला गेलेलो आठ महिने ते रेल्वे स्टेशन तयार आहे लाईट चालू आहे सगळं म्हणजे वीज बिल भरतायत कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत पण कुठेही हे उद्घाटन झालेलं नाहीये म्हणजे आपण नक्की महाराष्ट्रावर एवढा अन्याय का सहन करतोय हा प्रश्न आणि आज मी तरुणांना मला वाटतं ह्याच्यात आता कोणालाही कोणाची भीती वाटत नाही आपण पाहत आहे की ईडी सीबीआय आय टी हे एनडीएचे जे घटक घटक दल राहिलेले आहेत ते जे जे सत्यासोबत उभे राहतात आणि सत्तेच्या विरोधात लढतात त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे आम्ही लढत राहू कारण आम्ही सत्याच्या बाज बाजूने जयते ह्याला जयत आहे आपल्या देशात सत्यमेव जयतेला नाही उद्या निकाल येईल तो येणार जरा थोडं आंबा नाही भांडू नका जे येणार येणार आहे आहे तो पण काल जे घडलेलं आहे अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांच्या भेटीला एक तर घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला जातात म्हणजे न्यायमूर्ती आरोपींच्या भेटीला गेल्यात असं होतं कधी मी ऐकलं नव्हतं की वर्षा बंगल्यावर असं काही सेटलमेंट करायला हे लवादाचे जे अध्यक्ष म्हणून अध्यक्ष महोदय ते गेलेले मुख्य गोष्ट हीच ट्रायब्युनलवर तुम्ही काम करत असताना जज म्हणून तुम्ही काम करत असताना जी एक सेमी ज्युडिशियल पॉवर असते त्याच्यात तुम्ही असं करू नाही शकत बुलेट बुले आग... भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली आहे तर दुसरीकडे आपण पाहतो की महाराष्ट्रातले जे प्रोजेक्ट आहेत मोठे ते पूर्ण आहेत मात्र त्याचं उद्घाटन झालं नाही आज व्हायब्रंट गुजरात सुरू झालंय हे सगळं झाल्यानंतर ते महाराष्ट्रात आपली उद्घाटनाला सुरुवात होणार आहे पण अजून एक आहे बुलेट ट्रेनची जागा आपल्या बीकेसी मध्ये महाराष्ट्रातल्या बीकेसी मध्ये जी काही जागा होती ती फुकट दिली आहे बुलेट ट्रेनला

जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे गेलं तर चाळीस गद्दार हे बाद झाले पाहिजेत पण जे भाजपला संविधान लिहायचंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे त्याप्रमाणे गेले तर आम्ही बाधू पण मुख्य गोष्ट हीच आहे की हा प्रश्न नुसतं आमच्याबद्दल नाही नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल नाही आहे जग बघत आहे की ज्या जगात आपण भारताला लोकशाही म्हणून मानतो त्या भारतात आता लोकशाही आणि संविधान टिकणार की नाही ह्याचं लक्ष सगळ्या जगाचं आपल्या महाराष्ट्रावर आहे आणि स्वतःचं नाव खराब करून घेणार नाहीत ही माझी अध्यक्षांकडून अपेक्षा आहे कारण काल तर त्यांनी तसं केलेलं आहे प्रत्येक पाऊल स्वतःची बदनामी करायची महाराष्ट्राची बदनामी करायची एवढा बदना असा प्रकार मी कधी आधी पाहिला नव्हता ते थांबवलं होतं मात्र आता शिंदेचं सरकार आल्यानंतर हे भूसंपादांची ही प्रक्रिया ही पूर्ण होती आहे नाही मला वाटतं अजून एक गोष्ट ते करतील की सर हे सरकार टिकलं जे टिकणार नाही पण टिकलं तर मंत्रालय देखील सुरत किंवा अहमदाबादला हलवतील दिल्लीमध्ये आज आम्ही इंडिया आघाडी जी आहोत ती देशभक्त पक्षांची आघाडी आहोत देशाला भलत्या वाटेवर नेण्याचे जे मनसुबे आहेत ते तोडण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत आपण पाहत असाल आम्ही संविधान बदलू देणार नाही लोकशाही मारू देणार नाही म्हणून आम्ही सगळे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळ्या वेगळ्या विचाराचे पक्ष देशाची लोकशाही वाचवायला आलेलो मला वाटतं आपण पाहताय मी महाविकास आघाडी म्हणून इंडिया आघाडी म्हणून नक्की जिंकू मात्र सोडणार राईट करतो मला वाटायला शिंदे येऊन गेले तर आम्हाला काही फरक पडणार नाही अजित पवारांचे आमदार आहेत असं गिरीश महाजन म्हणतात आता हे जे गद्दार त्यांच्या बाजूने गेलेले आहेत त्यांनी ह्याच्यावर विचार करावा त्यांचं राजकीय करिअर संपून दोन पक्ष फोडून आणि मग एक परिवार फोडून काय नक्की भाजपाने मिळवलं या राज्यासाठी हा प्रश्न पडतोच ना म्हणजे माझी माझं जे दुःख आहे ते हेच आहे सत्ता गेल्याचं दुःख नाही आहे तुम्ही जर सरकार चोरलेलं आहे पक्ष चोरलेला आहे पक्ष फोडलेलं आहे हे सगळं करून जर तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरून तरुणींना नोकरी देऊ शकत नाही रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नाही इकडचे सगळे उद्योग वेदांता फॉक्सकॉन एअरबस टाटा मेडिकल डिवाईस पार्क बल्ड्रग पार्क मला वाटतं टेस्टला पण आता जाईल महानंदचं तिथं जाण्याचा प्रयत्न आहे आणि मग वर्ल्ड कप फायनल पण जर तुम्ही अहमदाबादला पाठवली मग इकडचं सरकार तुम्ही काबीज का केलं का आणि लोकशाही का मारली हा प्रश्न आहे आज आपण बघा नोकर भरतीत पण घोटाळा झालाच आहे तो उघड झालाय तरी भरती सुरू करतात म्हणजे दोनशे पैकी काय दोनशे चौदा मार्क मिळालेत कोणातरी हे आहे सरकार जसं बनवलं तसं हे सगळं चाललंय प्रकार पण राग ह्याच गोष्टीचा ना की नक्की मग तुम्ही काय मिळवलं ह्या चाळीस गद्दारांचे करियर तर संपवलेत ते पुन्हा निवडून येऊ शकत नाहीत बाद तर होणार पण त्यानंतर आनंद साजरा करायचा की चला हे बाद झाले आता पुढच्या बाद करायला हे हे हा राजकीय प्रकार एवढा घाणेडं राजकारण कधी मी आयुष्यात पाहिलं नव्हतं मला वाटतं आपण पण कधी पाहिलं नसाल चर्चा होती मला वाटतं ह्या चर्चा आपल्यापर्यंत माझ्यापर्यंत तरी आलेल्या नाही आहेत जे निष्ठावंत ते आमच्या सोबत आहेत आणि चांगलं काम करत आहेत जे निष्ठावंत आपण पाहत आहे आम्ही पुढे घेऊन जाऊ शकेन राजू शेट्टी बघा जर तर आता आम्ही जाणार नाही आता आम्ही सगळे एकत्र जे येत आहोत जे कोणी आपण पण आपण आपल्यामधून पण येऊ शकतो आणि येऊ शकतो म्हणजे मी तिकिटासाठी नाही बोलत आहे मतदानासाठी सांगतोय कारण ही लढाई नुसतं आमची नाही आहे नुसतं निवडणुकीसाठी नाहीये आणि मी परत एकदा सांगेन केंद्रात सरकार कोण बनवेल कसं बनवेल हा फार नंतरचा विचार आहे महाराष्ट्र म्हणून आपण विचार करायला पाहिजे ते गल्ली ते दिल्ली मतदान करताना जे कोणी आपले उमेदवार असतील जे जिंकून येतील तर कोण जिंकलं पाहिजे तर महाराष्ट्राचा आवाज बुलंद कोण करेल ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे कारण दिल्लीच्या हातात जर सगळं काही दिलं तर पहा चंद्रपूर लोकसभा असेल किंवा पुणे लोकसभा असेल एक वर्ष आता लोकसभेत आवाजच नाही आहे आणि म्हणून तिकडचे विषय इतर लोक मांडू शकतात की नाही मला माहीत नाही पण तिकडचं स्थानिक खासदार नाहीच

आठवलं किती निर्लज्जपणे बघा आणि हेच मी सांगतोय की त्या दिवशी पण मी बघत होतो ते जे क्रॉस क्वेश्चनिंग चाललेलं एवढं खोटी बोलणारी ही व्यक्ती अशी लोकं हे एकत्र तिथे गेलेत ह्याचा आनंद की आता सत्य बोलणारे लोक आमच्यासोबत राहतील पण आरशात तरी कसे लोक पाहतात एवढं खोटं बोलून की ए बी फॉर्म कोणी दिला माहिती नाही असं झालं माहिती नाही एवढे वर्ष जर सात वर्ष मागे मी दिलं असेल तर आमच्याबरोबर मग दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस का थांबला होता तुम्ही म्हणजे तुम्हाला सत्ता पाहिजे होती ह्याच्यासाठीच ही लोक नुसतं स्वतःची हाव आणि स्वतःला सत्तेत बसायचं एवढ्यासाठीच ही लोक काम करतात महाराष्ट्रासाठी कधीही काम केलं नाही तर चाळीस गद्दार पुन्हा निवडून येऊ शकत नाही असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे उद्याचा निर्णय घटनेनुसार असेल अशी आशा देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे शिंदे आणि नार्वेकर यांची भेट ही कायद्याला धरून नसल्याचं देखील आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे माझा डोळे बघा नीट